सर्वांना नमस्कार. अंगणवाडीची रचना व व्यवस्थापन या चर्चेच्या दुसऱ्या भागात पुन्हा एकदा स्वागत. आजच्या चर्चेत आपण अंगणवाडीतील व्यवस्थापन कसं करावं हे जाणून घेणार आहोत. उमाताई, तुम्ही याविषयी काय सांगाल बरं?
आधीच्या भागात आपण बालशाळेची एक आदर्श रचना पाहिली. तसंच जागा आदर्श नसली तरी काय करता येईल हा विचार तुम्ही लिहून मांडलात. अंगणवाडीसाठी जागा कितीही लहान असली तरी ताई तिची सृजनशीलता वापरून त्या जागेचा जास्तीत जास्त वापर करते.
जसं या चित्रातील अंगणवाडी सेविकेनी एका लहान खोलीत मुलांना बसायची सोय केली आहे, तर तेवढ्याच खोलीत पपेट्सची मांडणी पण दिसतीये. किंवा तिसऱ्या चित्रात पाहाल तर रंग ओळखण्यासाठी गोलावर मुलांना बसवलं आहे. जागेचे व्यवस्थापन करताना सेविकेच्या सृजनशीलतेची परीक्षा असते. आपल्या अंगणवाडीच्या साहित्याचे व साधनांचे संघटन करताना पण सेविकांची अशीच तारेवरची कसरत घडते. म्हणूनच आपल्याकडील साहित्यपेटी आपण कोणत्या साधनांनी भरतो व त्याचा कसा वापर करतो हे महत्त्वाचं.
अगदी बरोबर. मुळातली अंगणवाडी ही संकल्पना ताराबाई मोडकांच्या साहित्यपेटीमधूनच प्रत्येकाच्या दारी आली आणि आज आपल्या बालशिक्षणाचा अविभाज्य भाग बनली आहे. चला आपण इथे दिलेल्या पेटीत काय काय भरता आलं आहे ते पाहूया.
अंगणवाडी सेविकेला तिची अंगणवाडी सुरळीत चालवण्यासाठी काही कार्य करावी लागतात. ही कार्य जर आपण चक्र स्वरूपात लक्षात ठेवली तर आपलं व्यवस्थापन सोपं जातं.
जसं नियोजन करावं लागतं, तयार साधनं किंवा स्वरचित साधनं एकत्र करावी लागतात, म्हणजेच संघटन करावं लागतं. त्याचबरोबर काही आराखडे तयार ठेवले तर कार्यवाही नियंत्रित होण्यासाठी मदत होते. या सगळ्यांच्या जोडीला नियोजित कृतींची अंमलबजावणी ठराविक वेळेत पूर्ण करणं गरजेचं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं नियोजन व कार्यवाही कशी पार पडतीये त्या प्रक्रियेचं मूल्यमापन करता आलं पाहिजे.
ही कार्यसाखळी आपण प्रत्येक उपक्रमाच्या नियोजनासाठी व कोणतीही कृती घेताना वापरू शकतो, परंतु याच्या जोडीला सर्व नोंदी नीट ठेवाव्या.
आता या साखळीतील प्रत्येक कार्य पाहू. नियोजन हे वार्षिक, साप्ताहिक, दैनंदिन पद्धतीचं असावं. तसंच मुलांच्या कोणत्या क्षमता विकसित करायच्या आहेत हे आधी निश्चित केलं पाहिजे.
इथे दिलेला नमुना हा एका प्रकल्पाचे नियोजन करत असताना अंगणवाडी सेविकांनी तयार केलेला मनोनकाशा म्हणजेच माइंड मॅप आहे. आता जरा व्हिडिओ परत थांबवा आणि ही कृती करून पहा. तुम्ही नियोजन केलेल्या एका उपक्रमाची मांडणी अशा प्रकारच्या नकाशा स्वरूपात करून पहा.
नियोजन झालं की साधनांचं संघटन करावं. आपल्या अंगणवाडीतील शैक्षणिक साधने, खेळणी, पुस्तकं, तक्ते यांची उपलब्धता पाहावी व नवीन काय तयार करावे हे पाहावं. मुलांचा पट पाहून संच तयार करून ठेवावे. तसंच निरीक्षण व मूल्यमापन करायचं असल्यास नोंदीसाठी साधने एकत्र करावी व तसंच वेळेच्या आधी सर्व तयारी करून ठेवावी. आपली जादूची पेटी खरंच जादूची वाटावी अशी तयार करावी.
काही आराखड्यांची उदाहरणं इथे दिली आहेत. नोंदपत्रिका, संकल्पना नकाशा, मनोनकाशा, आलेख, कोष्टक. खाली एक कोष्टकात जशी चेकलिस्ट दाखवली आहे तशीच आपली पण एक चेकलिस्ट तयार करावी.
असे नमुने व मूल्यमापनाची रुब्रिक्स तुम्हाला नियोजन व मूल्यमापनाच्या घटक संचात दिसतील.
अंमलबजावणी किंवा कार्यवाही पार पाडताना साधनांच्या आधी आपल्याला मुलांकडे लक्ष द्यायला लागतं, म्हणूनच आपली पूर्वतयारी चोख हवी बरं का.
आपण केलेल्या सर्व प्रक्रियांचे मूल्यमापन करता येणं आवश्यक असतं. उपक्रम कसा झाला? इतरांबरोबर चर्चा केली का? मुलांचे प्रतिसाद कसे होते? पालक सभेत काय झालं व त्या नोंदी ठेवल्या का? आणि पुढच्या नियोजनात याचा उपयोग कसा होईल अशी सर्व कार्ये पार पाडावी.
आपले व्यवस्थापन अशा टप्प्यांमधून सफल व परिणामकारक करता येतं.
नियोजनबद्ध निर्णयातून नियंत्रित कार्यवाही साधता येते. त्याने व्यवस्थापन करणं सोपं होतं.
मैत्रिणींनो, आपण स्वयंपाकघर सांभाळता असंच व्यवस्थापन आपल्याला अंगणवाडीत पण करायचं असतं. थोडंसं विचारपूर्वक आणि लक्ष देऊन ही कार्ये सुरळीत पार पाडता येतात. आज व्यवस्थापन ही संकल्पना मांडली, तुम्ही ती समजून घेत स्वाध्याय सोडविले, त्याबद्दल मनापासून तुमचं कौतुक आणि धन्यवाद.
अंगणवाडीतील तुमच्या पुढील प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या घटकावर आधारित स्वाध्याय जरूर सोडवा आणि पुढील संपर्क सत्रात त्याची चर्चा करा.
धन्यवाद.